प्रत्येकाच्या घरामध्ये एकाच शिळी चपाती शिल्लक राहतच असते, तर अशा वेळेला आपल्याला चपाती टाकूनही देऊ वाटत नाही आणि आता शिळ्या चपातीचं काय बरं करावं आणि शिळी चपाती आपल्याला खाऊ वाटत नाही, तर सगळ्यांना आवडेल आणि कमी वेळात होईल असं बरं आपण काय करावं बरं असं आपल्या डोक्यामध्ये विचार येतो. तर चला तर मग सर्वांना आवडेल असं आज आपण शिळ्या चपातीपासून एक भन्नाट रेसिपी बनवत आहोत, ती म्हणजे शिळ्या चपातीची चकली. चला तर मग बनवायला सुरू करू. तर इथे 2 शिळ्या चपात्या आहेत, तर आता याचे तुकडे करून मिक्सरमध्ये याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर शिळी चपाती उरली की काय करावं काय करावं वाटतं आपल्याला, तर अशा वेळेला आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर अशाच प्रकारे शिळ्या चपातीपासून आपण चिवडासुद्धा बनवतो. तर शिळ्या चपातीचा चिवडा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. तर अशा प्रकारे शिळ्या चपातीचे जर आपण वेगवेगळे पदार्थ जर बनवून खाल्ले तर आपल्या घरामध्ये एकही शिळी चपाती शिल्लक राहणार नाही आणि सगळे ते आवडीने सुद्धा खातील. आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे शिळ्या चपात्या बारीक वाटून झालेल्या आहेत, याला ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा, आपल्याला अशा प्रकारे एवढं बारीक करून घ्यायचं आहे. आता ताटामध्ये आपण या चपात्याचा बारीक चुरा करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इथे 2 चमचे पोहे बारीक वाटून घेतलेले आहेत. इथे 1 चमचा मैदा, अर्धा चमचा ओवा, 1 मोठा चमचा पांढरे तीळ आणि 2 चमचे हिरवी मिरचीचे पेस्ट हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे आपल्या 2 चपात्याचा चुरा आहे, तर म्हणजे जवळजवळ 2 वाटी. तर 2 वाटीला बाकीच्या साहित्याचं प्रमाण एवढंच घ्यायचं आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करू. हे हिरवी मिरचीची पेस्ट सगळीकडे लागली पाहिजे, हाताने चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यात इथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, याच्यामध्ये आता थोडंसं लाल तिखट टाकून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता याला मिक्स करून घेऊ.
असं जर आपण वेगवेगळे शिळ्या चपातीचे पदार्थ बनवून जर खाल्ले तर आपल्या घरामध्ये शिळी चपाती जर शिल्लक राहिली तर काहीच वाटणार नाही, पटकन हा पदार्थ आपण बनवू शकतो. आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण चकलीचं पीठ कसं बनवतो त्या प्रकारे असं हे सैल आपल्याला थोडंसं बनवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आता आपलं हे तयार आहे. आता आपण चकल्या बनवायला घेऊ. आता इथे आपण चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला मधून तेल लावून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला गोळा घ्यायचा आहे, थोडंसं याला गोल करून घेऊ, लांबट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि साच्यामध्ये टाकू आता आणि आता झाकण लावून घेऊ. आता इथे ताटाला तेल आलेलं आहे, तर ताटामध्ये आता आपण चकल्या पाडून घेऊ. हे बघा अशा चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या चकल्या पाडून तयार आहेत. तर आता आपण या चकल्या तळायला घेऊ. आता गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवू. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये 2 मोठी वाटी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे तेल आपल्याला जास्त गरम होतेच आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हे चेक करून बघू आपलं तेल गरम झालं आहे का. हे भिजवलेल्या चकलीचं थोडंसं पीठ घेऊन आपण याच्यात टाकून बघू. तर हे बघा हे वर आलेलं आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण चकल्या तेलामध्ये तळून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे.
तर आपण दिवाळीमध्ये चकल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवतो, तर शिळ्या चपातीपासून बनवलेल्या चकल्या तुम्ही नक्की करून बघा, हे खायला खूप छान लागतात. आणि अशा जर आपण शिळ्या चपातीचे कोन, शिळ्या चपातीचा चिवडा, शिळ्या चपातीच्या चकल्या जर आपण बनवून खाल्ल्या आपण नेहमी, तर आपल्या घरामध्ये एकही शिळी चपाती उरणार नाही. याला चांगलं तळून घ्यायचं आहे. आणि कोणालाच कळणार सुद्धा नाही की हे शिळ्या चपातीपासून बनवलेल्या चकल्या आहेत ते. बघा, याचा वास सुद्धा मस्त येत आहे. तर आता एका बाजूकडून तळून झाल्यात, आता याला दुसऱ्या बाजूने तळून घेऊ, याला पलटून घेऊ. तर हे बघा, चकलीला छान असा कलर आलेला आहे. याला जास्त तळून घ्यायचं नाही आहे. आपली चपाती पहिलीच तेल लावून भाजलेली असल्यामुळे याला जास्त तळून घ्यायची गरज नाही. थोडासा रंग बदलला काढायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर आपल्या चकल्या तळून झाल्या आहेत, आपण ताटामध्ये काढू. तर इथे आपल्या शिळ्या चपातीच्या चकल्या बनवून तयार आहेत. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.